नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर आज बघा मी काय करत आहे. तर आज मस्त अशी कोशिंबीर करायची आहे. त्याच्यासाठी मस्त हे इथं दोन कांदे कापून घेतले आणि दोन टमाटे कापले. त्याच्यानंतर दोन काकडी कापून घेतले आहे. गाजर आहे, छोटंसंच आहे गाजर होतं तेवढंच टाकलं. कोथिंबीर आहे. तर आज मस्त तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर करायची आहे. तर पूर्ण रेसिपी बघा न स्किप करता. आणि मस्त असं दही आहे, खूप छान दही आहे मस्त. आता कांदा टाकून घेतोय आपण, टोमॅटो, काकडी. कोशिंबीर खूप आवडते बरं का मला, सर्वांनाच आवडते. आता कोणा कोणाला आवडते त्यांनी कमेंट करून सांगा. मला तर खूप कोशिंबीर आवडते आणि जरा वेगळ्या पद्धतीनं बनवते आम्ही क्या कोशिंबीर आता. तर तुम्ही नक्की बघा. आणि कोथिंबीर अजून याच्यामध्ये दोन वस्तू टाकायच्या राहिल्या आहे. टाक ना चमच्यावरून. तर एक चम्मच साखर आणि आता दही टाक. मस्त दही टाकायचं आता. आता दही मस्त दही बरं का, एकदम घट्ट घट्ट आहे, छान, खूप छान लागतं आहे असं दही. आता मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ. शेंदा नमक आहे बरं का आमच्याकडं. बस. आणि आता एक अजून तुम्हाला दाखवते एक ट्रिक वापरायची, म्हणजे खूप छान कोशिंबीर होती. आता ते पूर्ण मिक्स करून घेतो आहे. एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं. अशी पण खाल्ली ना चमच्यानं तरी मला खूप आवडते बरं का. मस्त फ्रीजमध्ये ठेवायची, थंडगार कोशिंबीर खूप छान लागते. झालं आहे ना मिक्स पूर्ण? झालं आहे मिक्स. तर हे बघा गॅसवर कढई ठेवली मी. आता तेल तापलं आहे, तर याच्यामध्ये मोहरी टाकायची बरं का, आणि चांगली तडतड होऊ द्यायची. तर मोहरी बघा कशी एकदम तडतड होते. अजून टाकली थोडीशी. आणि या दोन लाल मिरच्या आहे ना, असे दोन तुकडे करून टाकू आणि गॅस बंद करून घ्यायचा. आणि थोडासा हिंग टाकायचा आणि आता ते कोशिंबीरवरती टाकून द्यायचं.
आणि हे मिक्स करून घ्यायचं. खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे लाल मिरच्या नसेल नाही अशा वाळलेल्या, तर सुकलेल्या मिरच्या नसेल वाळलेल्या म्हणा सुकलेल्या, तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकली नाही एक चालतं. तुम्हाला थोडं तिखट लागत असेल थोडं तिखट करू शकता तुम्ही. मस्त सर्वांनी या कोशिंबीर खायला. खूप छान अशी कोशिंबीर झाली आहे. चांगली मिक्स करून घ्यायची ना. आता ही मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. चला बाय.